कोल्हापुरात आज शिवसेना शिंदे गटाच्या गटप्रमुखांचा मेळावा होतो. या मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटप्रमुखांना मार्गदर्शन करणार आहे. आपल्याला माहित आहे, कालच नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचा हा पहिलाच मेळावा कोल्हापूरमध्ये होतोय आणि त्यामुळं आज होणाऱ्या या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झालं आहे असं म्हणावं लागेल. या सगळ्या मेळाव्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, त्याचबरोबर जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार देखील उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर सांगली आणि सातारामधील काही गटप्रमुख देखील या सगळ्या मेळाव्याला हजेरी लावणार आहेत आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्या गटप्रमुखांना काय कानमंत्र देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोल्हापूर असेल आणि या सगळ्या अन्य भागांमध्ये शिवसेनेनं एकट्यानं ही निवडणूक लढवावी असा देखील सूर कार्यकर्त्यांमधून आहे आणि त्या दृष्टीनं देखील काही विधान एकनाथ शिंदे करतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यामुळं एकूणच आपण बघतोय मार्केट यार्डमधल्या ज्या रामकृष्ण हॉलमध्ये हा सगळा मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये आता सगळी तयारी आहे ती पूर्ण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि काय नेमकं एकनाथ शिंदे मार्गदर्शन करतात, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या दृष्टीनं काही विधान करतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यामुळं गटप्रमुखांना देखील तेवढीच उत्सुकता या सगळ्या मेळाव्याची लागलेली आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळं एक प्रकारे शिवसेना शिंदे गट या सगळ्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांचं रणशिंग आज या सगळ्या कोल्हापूरच्या मार्केट यार्डमधून मेळाव्यातून फुंकणार हे मात्र नक्की. सुनील काटकर, भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.